सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो स्वामी कृपेने. स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आज आहे आपल्या सर्व स्वामी भक्तांचा वार गुरुवार आणि आज आहे गुरुपुष्यामृत योग. तर गुरुपुष्यामृत योगाची आजची आपली छानशी आरती आहे. तुम्हाला माहिती आहे आपली दर गुरुवारी आरती असते. तर पहिला आपण देवा स्वामींकडे छान असं धूप बीप ओवाळून घेऊयात आणि आपली दररोजची पूजा करून घेऊयात स्वामींकडची आपण. आणि नंतर मग आपण म्हणजे आपले सगळे स्वामी भक्त आले की मग आपण आरतीला सुरुवात करू. स्वामींची आरती काय जास्त वेळ अशी नसते, थोडक्यामध्ये असते. तर आता मी पहिला आज स्वामींकडे अखंड दिवा सुरू आहे. आज गुरुपुष्यामृत योग आहे. सकाळी दिवा लावला होता मी पूजेच्या वेळेला, तेव्हा तेल मी भरून बऱ्यापैकी ठेवलं होतं, तर म्हणून अजून माझा दिवा विझलेला नाही. अजून माझा दिवा तशाच्या तसाच आहे. तुपाचा दिवा आपण नंतर प्रज्वलित करूच, पण त्याआधी आपण हे दीप प्रज्वलित करून घेऊयात, जे आपल्याला तुळशी आईकडे आणि बाहेरचा जो दीप आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि आज गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे. स्वामीचं नामस्मरण सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. मी तुम्हाला सर्वांना दिसेल असा नीटनेटका कॅमेरा ऍडजस्ट केलेला आहे. तुम्हाला जसं छान आपल्या सर्व देवांचं छान असं दर्शन होईल असंच मी कॅमेरा इथे ऍडजस्ट केलाय, बाकीचं काही नाही. मम्मी नंतर दिवा लावून घ्या हा. तर आपण आरतीला सुरुवात करूया, जास्त वेळ वाया न घालवता. मी काहीच म्हणजे काहीच तुम्हाला सांगितलं नव्हतं की आरती होईल वगैरे काय काय न काय. आजूबाजूला जरा आवाज येईल कारण लहान मुलं खालती खेळत आहेत. मी काहीच तुम्हाला आयडिया दिली नव्हती की काय होईल आजचा लाईव्ह वगैरे काय पूजेचा आपल्या. तरी बरेच जण आलेली आहेत, पण जेवढी जण आली आहेत त्यांच्या उपस्थितीत आपण करूयात आपल्या स्वामींची आरती काय असेल ती, जशी होईल तशी आपण आपल्या माऊलींची आरती करूच. थोडक्यात आपली जशी आरती आपल्याला जमेल ना तशी आपण आरती करणार आहोत. तर आरती सुरुवात करतोय मी. पहिलं आता छान दिवाबत्ती झाली, सगळं झालं, आरतीला आता मी सुरुवात करतो. त्याआधी सुरुवात करूयात आपण आरतीला, जास्त वाया वेळ न घालवता. म्हणजे आपली स्वामींची छान अशी आरती. आज गुरुपुष्यामृत योग आहे. आजच्या दिवसाला खूप मोठं असं महत्व असतं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपण चालू करणारच आहोत आरती. एक मिनिट. तुम्हाला देव नीट दिसतायत का? आपल्या स्वामींचं दर्शन तुम्हाला नीट होतंय का? आपल्या स्वामींचं दर्शन खूप छान दिसतंय. माझ्या मते तरी तुम्हाला खूप छानच दिसतंय. आपली माऊली दिसते, महालक्ष्मी आई. 2 मिनिटं फक्त थोडंच थांबा, 2 मिनिटं, कारण थोडासा प्रॉब्लेम आहे इथे. आरती आरती ताटबीट सगळं तयार ठेवलंय मी, फक्त एक प्रॉब्लेम आहे, तर म्हणून थोडासा होईल. दिवाबत्ती वगैरे झाली आहे, तुम्ही पण करून घ्या आणि ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी आरतीसाठी तुमचं ताट वगैरे सगळं तयार करून ठेवा, म्हणजे आरती आपण लगेच करू शकतो. स्वामी बरोबर 6:30 वाजताच आरती करून घेणार. असं मध्ये मध्ये असा उशीर होतो ना. चला आता आपण आरती करून घेऊ. चला सुरुवात करूयात, फायनली सुरुवात करूयात. स्वामींची आरती पहिली प्रज्वलित करतो. मामा बाहेर दिवा लावायचा आहे आणि तुळशीकडे बस, आणि जा मग. चला सुरुवात करूया आरती. परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भामातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्रीकुलदेवताये नमः. श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतुरूपे अचल भय निर्गुण निराकरा. योग माया अर्थ मात्रा विचलित भवसाया. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. प्रीत खर्च अपार मात्रा व्यंकस तुझ पारा. रूपारुती वृतवर्ण रक्षसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीत परसी रक्तवर्ण तू सकल जगमद्वारा. अनन्य शरणागतया दासा तव पदी दे प्यारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. होट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. ती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे.
अक्कलकोटी वास करुनिया द्याविलिय घटित चरिया रे. नीलां पाशे बद्ध करुनिया तोडिले भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. ताते कुशिले स्वामी कहा है अक्कल कोटी तू पहारे. समाधी सुख जे भोगुनी बोले धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. चालिसी म्हणिसे सर्व समर्था किमौ किती भव भयहारे. इतुके देई दीन दयाळा वजतप अनुसरारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. आरती आपली सुरू आहे. जय श्री दत्तात्रय आरती अवधूता. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरवर ब्रह्महरुता. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. मदन मनोहर ध्यान दिगंबर शमले मम चिंता. चरणी पादुका जठी वेखळा जटा मुकुट मात्रारा. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. सोळानुपुरुषो भ्रमात भ्रणिले अगणित अवधारा. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दातारा. जय अनुसुयात्मज दत्तात्रय आरती अवधूता. सुरुणपती अधिपतित दीन त्वरी आलो शरण तुला. कृपा तृते निज स्मरूपे रमवुनी उद्धरी दासाभ्या.
जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. शुद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरवर ब्रह्महरुता. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. आरती अवधूता. आरती अवधूता. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवणा दाहू. मम हितार्थ तू किती तुझ श्रीन देऊ. हृदयी वससी परिनच दिससी. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाहू. ते रणवे तब उपकारा जणी तरी वाहू. क्रोधुनी दाविसी निहपर नश्चल प्रमी उठला बाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाहू. तो न कुठे रमी कवन कार्य मम जणी तुझी साराहू. दृढ स्वज ऐसा निहपर नश्चल सनज कला बाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. ये बा. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाहू.
जाण हतबल भ्रमित मनींची तळमळ कशी साहू. निरसुनी माया द्यावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवणा दाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. तर आपली आता छान अशी माऊलींची जी आरती आहे ती झालेली आहे आणि आता स्वामींची आरती सुद्धा तुम्ही सर्वांनी घ्या. आता थोडा वेळ कॅमेरा मी आरतीकडे ठेवतो, म्हणजे तुम्हाला सर्वांना स्वामींची आरती घेता येईल. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपले स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या आयुष्यात नेहमी सुख, शांती, धन, ऐश्वर, आरोग्य, वैभव प्रत्येक गोष्ट नांदू दे. स्वामी कोणाच्याच आयुष्यात कुठल्याच गोष्टीची कमी पडू देऊ नका, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करेन. आणि नेहमीच मी स्वामीला सांगत होतो की स्वामी प्रत्येकाच्या आयुष्यात नेहमी सुख, शांती, धन, ऐश्वर, आरोग्य, वैभव नांदू द्या. कुठल्याच गोष्टीची स्वामी कोणालाच कमी पडू देऊ नका, सर्वांना सर्व समान राहू द्या, ही तुमच्या चरणी प्रार्थना. आणि माणसांना माणसाप्रमाणेच वागणूक मिळू द्या, ही तुमच्या चरणी स्वामी प्रार्थना. तशी छान मस्त स्वामींची, स्वामी माऊलीची आपली जी आरती आहे ती छान झाली. आणि आता मी तुपाचा दिवा स्वामींकडे लावतो, नाही तर परत तुमचे प्रश्न येतील की तुपाचा दिवा लावलेला नाही स्वामींकडे. तर आता तुपाचा दिवा लावतो स्वामींकडे. आता आरती आणि स्वामी आपले दोन्हीही देव तुम्हाला आता एकत्र दिसत असतील. एक मिनिट. आता आपली स्वामी आणि आपली आरती तुम्हा दोघांना, म्हणजे आपल्या सर्वांनाच, अखंड महाराष्ट्राला दिसत असेल.
आता आपण एक माळजप घेऊ पटकनच, म्हणजे आपला जो आजची नित्यसेवा जी आहे ना ती पण होऊन जाईल. सर्वांनी माळजप घ्या, म्हणजे आता आपल्याला माळजप म्हणजे सर्वांसोबत करता येईल. आता सामूहिक सेवा आज आपल्या करता येईल. मी माळजपेला सुरुवात करतोय. प्रियांश प्लीज बसा बाळ. चला तर आपण सुरुवात करूयात. मग आरतीला बरेच जण आली, धाप मस्त सुंदर झाली सर्वांनी. जर आरती कोणी केली असेल तर मला नक्की सांगा व्हिडिओजमध्ये वगैरे. चला आपण जपाला सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ, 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 श्री मनु श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. तर आपली अशा छान मस्त स्वामी माऊलीची आरती आणि छान असा माळजप जो होता तो आता झालेला आहे आणि छान सगळं झालंय. स्वामींच्या इथे थोडीफार माळ ठेवतो थोडा वेळ, तर माळ पण ठेवून दिली आणि छान अशी आरती स्वामींची झाली आणि पूजासुद्धा झाली. तुपाचा दिवा लावेल मी नंतर, लक्षात आहे माझ्या अजून. तर छान अशी पूजा झालेली आहे. तर आजचा लाईव्ह आता बऱ्यापैकी 24 मिनटं होऊन गेली, आपलं लाईव्ह सुरू आहे. तर आता आपण लाईव्हला करूया एंड. आणि अशी छान आपली नित्यसेवासुद्धा झाली, अर्थात नामस्मरण आरतीसुद्धा झाली. माळजप नंतर उचलायची, थोडी माळजप करायची, स्वामींकडे ठेवायची. आज गुरुपुष्यामृत योगसुद्धा आहे. आजच्या दिवशी तुम्ही जे काही खरेदी करत असाल ना, तर ते तुम्ही पहिलं देवाकडे आणून ठेवायचं. जे काही तुमच्या घरात आजच्या दिवशी येत असेल ते गुरुपुष्यामृत योगा दिवशी आपल्या देवासमोर ठेवायचं. तर आता मी तुपाच्या दिव्यासाठी तुम्हाला मी दाखवलं होतं, जे मी व्हिडिओमध्ये वगैरे दाखवलं होतं की हे असं एक नवीन असं छान एक बुदली घेतली होती. तर ह्यामध्ये आता मी छान असं तूप भरून ठेवलं आहे स्वामींचं माझ्या, म्हणजे यामध्ये माझ्या स्वामींचं जे तूप आहे ते यामध्ये ठेवून दिलं, कारण नंतर मग स्वामींकडे दिवा लावताना मला ह्यातलं तूप घेता येईल. तर म्हणून मी ह्यामधलं तूप स्वामींकडे ठेवतो आणि ह्यातलंच तूप आता मी स्वामींसाठी वापरतो.
तर असं छान एक नवीन भांडं घेतलं होतं, म्हणजे स्वामींसाठी पण काहीतरी नवीन आणि आपल्याला सुद्धा बघण्यासाठी काहीतरी नवीन. तर असं छान दिवा वगैरे लावून झालंय, सगळं झालंय. तर आता आपण लाईव्हला आता एंड करूया. तर जे कोण आता लेट आले असतील, आता बरेच जण आलेत लेट, चौघं पाच जण लेट आली आहेत, तर मग त्यांनी उद्याचा जो लाईव्ह, म्हणजे उद्या आपला लाईव्ह बघू, उद्या शुक्रवार आहे, उद्या आपण कुंकुमार्चनचा लाईव्ह घेऊया संध्याकाळी 6:30 वाजता. म्हणजे आपण कुंकुमार्चन जे करणार आहोत ना त्याचा लाईव्ह घेऊया. उद्या शुक्रवार सुद्धा आहे. तर आता अनपेक्षित ठरवली गोष्ट की उद्या शुक्रवार आहे, उद्या आपण करू. तर उद्या आपण नक्की करूया कुंकुमार्चनची सेवा. बघू, जर मी सांगेन तुम्हाला, जर कम्युनिटी पोस्ट आली तर कुंकुमार्चनची सेवा होईल, जर कम्युनिटी पोस्ट नाही आली तर कुंकुमार्चनची सेवा होणार नाही. ह्या गोष्टीचं सर्वांनी नोंद करून घ्या. तर आता आपण लाईव्ह इथेच संपवूयात. चला सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.